raj thakcreay Pune दौऱ्यावर आहेत आणि ते माध्यमांशी संवाद साधणार आहेत. raj thakcreay यांची पुणे दौऱ्याची ही दृश्य आहेत. मनसे कार्यालयामध्ये raj thakcreay पोहोचलेले आहेत. पुणे दौऱ्यावर आहेत raj thakcreay. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी raj thakcreay घेत आहेत. थोड्याच वेळात raj thakcreay आणि कार्यकर्त्यांची बैठक देखील पार पडणार आहे. त्याचबरोबर raj thakcreay माध्यमांशी देखील संवाद साधणार आहेत. काल raj thakcreay Pune दौऱ्यावर पोहोचलेले होते. त्यानंतर राज ठाकरेंनी पुण्यातील पूरग्रस्तांशी संवाद साधलेला होता आणि आज कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांच्या बैठका raj thakcreay पुण्यामध्ये घेत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या मोर्चे बांधणीला raj thakcreay यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी raj thakcreay 2 दिवसीय पुणे दौऱ्यावर आहेत. पुण्यातील मनसे कार्यालयातील ही दृश्य पाहतोय. काही क्षणापूर्वीच raj thakcreay पुण्यातील मनसे कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत आज राज ठाकरेंच्या बैठका होणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या मोर्चे बांधणीसाठी पुण्यामध्ये raj thakcreay यांची खलबत सध्या सुरू आहेत. थोड्याच वेळात raj thakcreay माध्यमांशी देखील संवाद साधणार आहेत. काल raj thakcreay पुण्याच्या दौऱ्यावर पोहोचलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वर, raj thakcreay 2 दिवसीय पुणे दौऱ्यावर आहेत. काल पूरग्रस्तांच्या भेटी घेतल्यात, आज कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आहेत.
मनसे अध्यक्ष raj thakcreay हे 2 दिवसांच्या पुणे दौऱ्यावर आहेत आणि आज या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. आपल्याला कल्पना आहे की या सगळ्या दरम्यान त्यांनी काल पूरग्रस्त भागाची पाहणी केलेली होती आणि आज ते मनसे कार्यालयामध्ये, पक्ष कार्यालयामध्ये पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधणार. अर्थात विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं ही महत्वाची बैठक म्हणावी लागेल. कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलंय. पुणे शहरातल्या 8ही विधानसभा निवडणुकांचा आढावा या निमित्तानं मनसे अध्यक्ष raj thakcreay घेणार आहेत. आणि
नक्कीच ज्ञानेश्वर, विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी raj thakcreay लागलेले आहेत आणि त्याचसाठी त्यांचा हा पुणे दौरा आहे. पुण्यामध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत.